विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कावेरी खुरणे, वसंतदादा पाटील महाविद्यालय पाटोदा. कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असं मराठी व्याकरण घेऊन तुमच्यासमोर येत आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये व्याकरण कसं शिकायचं हे आज आपण पाहणार आहोत. आजचा कालच्या भागामध्ये आपण पाहिलं आहे शब्दाच्या जाती, तर आज आपण पुढची जो प्रकार आहे तो पा अभ्यासणार आहोत. मराठीमध्ये विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण असे म्हणतो. तर विशेषणामध्ये मुख्य प्रकार आपण पाहत आहोत. गुणवाचक विशेषण. हे विशेषण नामाचं गुण, दोष, रूप, रंग, आकार किंवा स्थिती याबद्दल माहिती देते. उदाहरणार्थ आपल्याला सांगायचे झाले तर चांगला मुलगा, काळा कुत्रा, मोठे धरण. तर पुढचं विशेषण आहे संख्यावाचक विशेषण. हे विशेषण नामाची संख्या किंवा क्रम दर्शविते. उदाहरणार्थ पाच टोप्या, चार माणसं. सर्वनामिक विशेषण. हे विशेषण सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगून त्याची व्याप्ती मर्यादित करते. अशा प्रकारे आपल्याला विशेषणाचे प्रमुख तीन प्रकार सांगता येतील. अशा प्रकारे या ठिकाणी विशेषण म्हणजे काय, विशेषणाचे तीन प्रकार याचा आज आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे आपल्याला जायचं आहे. सोप्या भाषेमध्येच अशाच प्रकारे आपण व्याकरण अभ्यासणार आहोत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून सरळ आणि सोप्या भाषेत व्याकरण जर शिकायचं असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत चला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जेव्हा जेव्हा गरज पडते कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तेव्हा तेव्हा मराठी ज्ञान गंगा या यूट्यूब चॅनलवर जायचं आणि तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला व्याकरण अभ्यासायचं असेल तर जाऊन त्या ठिकाणी अभ्यास करायला काहीही हरकत नाही. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे शब्दाची पुढची जात आहे क्रियापद. आता क्रियापद म्हणजे काय, क्रियापदाची आपण व्याख्या पाहणार आहोत. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द होय. क्रिया दर्शवणारा हा शब्द वाक्यातील कर्ता काय करत आहे हे सांगत, जसे की गाणे गाते, अभ्यास करतो, धावतो. क्रियापदाचे प्रमुख वैशिष्ट्यही आपल्याला सांगता येतील. अर्थ पूर्ण करतो. क्रियापद प्रामुख्याने पहिलं वैशिष्ट्य आपण सांगू, क्रियापदामुळे वाक्याला पूर्ण अर्थ मिळतो. पुढचं आहे क्रिया दर्शवतो. हे शारीरिक क्रिया दर्शवण्याचं कामही करतं. उदाहरणार्थ चालणे, बसणे. मानसिक क्रिया दर्शवण्याचं देखील ते कार्य करतं. उदाहरणार्थ विचार करणे किंवा स्थिती, जशी स्थिती आहे ते सुद्धा दर्शवण्याचं काम करतं. उदाहरणार्थ असणे दर्शवू शकते. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. वाक्याचा गाभाच ते असते. वाक्यात क्रियापद नसेल तर वाक्याला काही अर्थ राहत नाही. प्रत्येक वाक्यात एक क्रियापद असते आणि ते कर्त्यासोबत वापरले जातेच. क्रियापदाच्या प्रकारामध्ये आपल्याला सांगता येईल, क्रियापदाचे मुख्य प्रकार आपण चार आहेत. त्याच्यामध्ये सकर्मक क्रियापद, ज्या क्रियापदाचा कर्माची गरज असते त्याला आपण सकर्मक क्रियापद असे म्हणतो. उदाहरणार्थ तो पुस्तक वाचतो, त्याच्यामध्ये कर्म आहे. अकर्मक क्रियापदही आहे, ज्यामध्ये कर्माची गरज अस नसते त्याला अकर्मक म्हणतात. संयुक्त क्रियापदही आहे. आता पुढचा भाग आपल्याला अभ्यासायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, क्रियाविशेषण. क्रियाविशेषण हे असे शब्द आहेत की क्रियापदाविषयी म्हणजे क्रियाबद्दल अधिक माहिती देतात, त्यांना क्रियाविशेषण असे म्हटले जाते. क्रियाविशेषणाची काही उदाहरणे पाहत असताना आपल्याला असे दिसून येते की क्रियाविशेषणामध्ये रीतिवाचक, राम आधाशासारखा खातो, ही क्रिया कशी घडली ते आपल्याला सांगितलं आहे, म्हणजे आधाशासारखे खाणे. वेळवाचक, ती आज घरी पोहोचली, क्रिया कधी घडली, आज घडली. स्थलवाचक, तो येथे बसला, तो कुठे बसलेला आहे, बसण्याची क्रिया आहे, तो येथे बसलेला आहे. परिणामवाचक, मला थोडे पाणी दे, क्रिया किती प्रमाणात घडली, थोडे. क्रियाविशेषणाचे प्रकार आपण पाहतो. रीतिवाचक क्रियाविशेषण, क्रिया कशी घडली सांगते, उदाहरणार्थ असे, तसे, जसे, कसे. कालवाचक क्रियाविशेषण, क्रिया कधी घडली हे सांगते, उदाहरणार्थ आज, उद्या, काल. स्थलवाचक क्रियाविशेषण, क्रिया कुठे घडली हे सांगते, उदाहरणार्थ इकडे, तिकडे, येथे, तेथे. पुढे आहे परिणामवाचक क्रियाविशेषण, क्रिया किती प्रमाणात घडली हे सांगते, उदाहरणार्थ कमी, जास्त, किंचित, जरा. पुढचं आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण, प्रश्न विचारण्यासाठी वापरली जाते, उदाहरणार्थ का, केव्हा, कोठे, या पद्धतीचे प्रश्न त्यामध्ये विचारले जातात. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढचा घटक पाहायचा आहे शब्दयोगी अव्यय. मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय हे असे शब्द आहेत जे नामाचा किंवा सर्वनामांना जोडून येतात आणि वाक्यातील शब्दामधील संबंध दर्शवितात. हे अव्यय लिंग, वचन आणि विभक्तीनुसार बदलत नाहीत, म्हणजे याच्यावरही विकार होत नाही. त्याची व्याख्या सांगत असताना असे सांगता येईल की शब्दयोगी अव्यय हे अविकारी शब्द असतात, म्हणजेच ते लिंग, वचन, विभक्ती इत्यादीनुसार बदलत नाहीत. हे शब्द नाम किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि त्या शब्दांच्या वाक्यातील इतर शब्दाशी असलेला संबंध स्पष्ट करतात. उदाहरण सांगायचे झाले तर घरातून, येथून, तून हे शब्दयोगी अव्यय आहे. टेबलावर येथे वर हे शब्दयोगी अव्यय आहे. माझ्यासाठी येथे साठी हा शब्दयोगी अव्यय आहे. या शब्दयोगी अव्ययाचे कार्य काय आहे तर ते आपण सांगू. शब्दयोगी अव्ययाचे मुख्य कार्य नामांना किंवा सर्वनामांना जोडून त्यांचा वाक्यातील इतर शब्दाशी संबंध दाखविणे हे शब्दयोगी अव्ययाचे मुख्य कार्य आहे. म्हणूनच मराठीमध्ये शब्दयोगी अव्ययाला अत्यंत महत्त्व आहे. हा शब्दांच्या जातीतील एक प्रकार आहे. आता पुढचा प्रकार आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजेच उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उभयान्वयी अव्यय नेमकं आणि, व, पण, की, म्हणून की, कारण यासारखे त्यामध्ये शब्द वापरले जातात. उभयान्वयी अव्ययाची व्याख्या सांगताना असे सांगता येईल की अविकारी शब्द हे असे शब्द आहेत ज्याच्या रूपात लिंगवचन किंवा विभक्तीनुसार बदल होत नाही. उभयान्वयी अव्यय जोडण्याचे कार्य करते. हे शब्द दोन किंवा अधिक समान दर्जाच्या शब्दांना किंवा वाक्यांना एकत्र जोडण्याचे कार्य करतात. उदाहरणार्थ राम आणि श्याम दोन शब्द जोडले, तसेच तो आला आणि तो निघून गेला दोन वाक्ये जोडले गेली. उभयान्वयी अव्ययाचे प्रमुख प्रकार आपल्याला सांगता येतील. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय, यात जोडले जाणारे दोन्ही वाक्ये समान दर्जाची असतात आणि एक दुसऱ्यावर ते अवलंबून नसतात. दुसरा आहे गौणत्व सूचक, हे एक दुसऱ्यावर अवलंबून नसतात. नीतिदर्शक कारण की, म्हणून की, सबब हे आहेत. तर विकल्पबोधक वा, किंवा, की, आगर अशा पद्धतीचे असतात. पुढचा प्रकार आपल्याला पाहायचा आहे केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्ययामध्ये आपल्याला सांगता येईल केवल प्रयोगी अव्ययाची व्याख्या. केवल प्रयोगी अव्यय हे असे शब्द आहेत की जे बोलणाऱ्याच्या मनातील भावना जसे की आनंद, दुःख, आश्चर्य, तिरस्कार इत्यादी दर्शवतात, त्याला आपण केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतो. केवल प्रयोगी अव्ययाचे प्रकार आपण पाहत आहोत. त्यामध्ये हर्षदर्शक म्हणजे आनंद, वा वा, आहा, ओहो, आहा हा अशा प्रकारचे उदाहरण आपल्याला सांगता येतील. किती छान चित्र काढले आहेस. शोकदर्शक अरे रे, हाय, उदाहरण अरे रे तो पडला. तसेच आश्चर्यदर्शक ओहो, आबबो, बापरे. प्रशंसादर्शक वाह, छान. तर स्वीकारदर्शक याच्यामध्ये आपल्याला जी ठीक, बरे. तिरस्कारदर्शक छे छे छे, योग्य नाही अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. सबस्क्राईब करा.